तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स अ, नाशिक. आज आपण अ, कावेरी सीड्स सुपर गंधा या लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहे आणि आपल्यासोबत अ, जे प्रतिष्ठित अ, जानोरी अ, मोहाडी या गावचे जे शेतकरी आहेत त्यांच्या लाईव्ह प्लॉटवरती आहे. तर आपण त्यांना कावेरीचे जे वाण आहे सुपरगंधा हा झेंडू कसा वाटला, त्यानंतर आपल्यासोबत अ, ज्यांच्याकडनं रोपं आणलेले आहे ते पण अ, नर्सरीधारक आपल्यासोबत आहे. परत अ, एक आपल्या अ, अ, सा- धरती हायटेक नर्सरीचे संचालक आहेत, ते सुद्धा आपल्या अ, सोबत आहे. तर अ, या सगळ्या म- मंडळींना कावेरी सुपरगंधा ही वाण कसं वाटलं ते आपण थोडक्यात त्यांच्या अ, मोठ्या जाणून घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं पूर्ण?
राहुल जगन्नाथ
अ, राहुल भाई, कुठली व्हेरायटी लावली आपण?
कावेरी सीडची सुपरगंधा.
अ, साधारण ही लागवड कधीची आहे?
लागवड ही साधारणपणे वीस एप्रिल आपलं वीस फेब्रुवारी सॉरी हो,
वीस फेब्रुवारीची अ, लागवड आहे. साधारण तुम्हाला पहिला तोडा हा कितव्या दिवशी आलेला आहे?
पंचेचाळीस ते पन्नास दिवस.
पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा पहिला तोडा आलेला आहे. साधारण आतापर्यंत तोडे किती झालेले आहेत?
तिसरा तोडा आहे हा, दोन तोडे झाले.
दोन तोडे झालेले आहे. आजचा जो अ, तुमचा तोडा चालू आहे हा तिसरा तोडा आहे.
तिसरा चालू आहे.
तर राहुल भाऊ, आता तुमचा झेंडूमध्ये खूप म- मोठा अनुभव आहे, तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झेंडू केला जातो. तर इतर वाण आणि कावेरी सुपरगंधा हे म- म्हणजे काय फरक वाटतो याच्यामध्ये?
कावेरी सीडचं वाण हे सुपरगंधा मार्केटला पण सुंदर चालतं. फुल बॉल सेगमेंट असल्यामुळे व्यापारी पण पटकन माल घेतात. दुसरी गोष्ट, आवक भरपूर असल्यामुळे पाचव्या दिवशी तोडा येतो. रोगाला कुठल्याही प्रकारची बळी नसते,
म्हणजे इतर वाणांच्या तुलनेत त्याच्यावर रोग पण खूप कमी येतो.
रोगप्रतिकारक शक्ती कमी.
आणि शेतकरी आज आपण बघू शकतो, आज सतरा एप्रिल, आज एवढं टेम्परेचर असून सुद्धा तुम्ही प्लॉटची कंडिशन आणि फुलाची साईज वगैरे अ, बघू शकता. तर राहुल भाऊ, आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या जानोरी गावात किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये जे अ, झेंडू लावणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही एक काय सजेशन द्याल?
कावेरी सीडचं सजेशन देऊ आम्ही झेंडू लावून
म्हणजे जे काही शेतकरी झेंडू लावणार आहे तुम्ही त्यांना कावेरी सुपर अ, गंधा लावा असं सांगाल.
गंधाच लावा. हम्म. सांगा.
धन्यवाद. थोडं पाणी वाढवा लागतं.